भाजप सदस्य नोंदणी अभियानात जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी केल्याबद्दल आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत सत्कार करण्यात आला.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश संघटन पर्व कार्यशाळा नुकतीच पार पडली. या कार्यशाळेला संपूर्ण महाराष्ट्रातून भाजपचे खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सक्रिय सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पहिला सक्रिय सदस्य फॉर्म भरून करण्यात आली. यावेळी उत्कृष्ट नोंदणी करून सोलापूर जिल्ह्यानं प्रथम तर सिंधुदुर्ग जिल्ह्यानं द्वितीय क्रमांक पटकावला. दरम्यान अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात विक्रमी चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणऐंशी इतकी भाजपची सदस्य नोंदणी करण्यात आली. त्याबद्दल अक्कलकोटचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी यांचा विशेष गौरव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार अशोक चव्हाण यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.